इसके लिए, क्योंकि ये जो है इसमें सामान्य नागरिकों का, हमारे सहयोगी जो दानदाता है उनका और जनप्रतिनिधियों का भी सहयोग प्राप्त होगा, ऐसी मैं उम्मीद करता हूं. और मुझे ऐसा लगता है कि सभी हमारे जो गोंदिया।
अनेक वर्षापासून तेही कामगिरी करतात आहे. निश्चितच आपल्यासारख्या या सत्कार सोहळ्यामुळे इतरही लोकांना प्रेरणा मिळते आणि तेही समाजाचा काहीतरी आपल्याला आपण देणे आहे, त्या उद्देशाने चांगलं काम या समाजासाठी करत असतात. या सत्कार कार्यक्रमामध्ये दरवर्षी दहा वर्षापासून मला वाटतं अनेक लोकांचा आपण सत्कार केला. दोन तीन कार्यक्रमामध्ये मी सुद्धा आलेलो आहे. मागच्या वर्षी सुटलो होतो म्हणून यावेळेस अपूर्वजींनी दोन महिन्यापहिले माझी तारीख घेतली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला उद्घाटक व्हायचं आहे. आणि मला असं वाटलं की उद्घाटक आहे म्हणजे पहिलं भाषण द्यायचं निघून जायचं, म्हणून मी सत्तावीस अठ्ठावीस मंडळाला सांगितलं की मी आज तुमच्याकडे येतो. पण त्यांनी कार्यक्रमाची रूपरेषा बदलली आणि सगळ्यात शेवटचं भाषण, मला वाटतं त्यांना माझी सवय माहिती आहे की भाषण दिल्यावर निघून जातो, म्हणून शेवट शेवटपर्यंत बांधून ठेवण्याकरता त्यांनी मला शेवटपर्यंत माझं भाषण.